माझं नाव राजेंद्र उत्तम बागल, राहणार कवठा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मला एक 2005 साली पॅरालिसिसचा झटका झाला होता. अर्धा म्हणजे हात आणि पाय पूर्णपणे निकामी झाले. तर मी दौंडमध्ये काय उपचार घेतले, पुन्हा केम हॉस्पिटलला 8 दिवस ॲडमिट होतो, तिथं काही उपचार घेतले, नंतर मग घरी सोडलं गेलं. म्हणजे मला असं एकदमच ह्याच्या अवस्थेत होतो, म्हणजे हात पाय उचलत नव्हता, काय नव्हता. तर आमच्या असंच योगायोगाने एक दौंडला आमचे जुडे होते, त्यांच्यामार्फत आम्हाला Gadade सरांची ओळख म्हणजे झाली. त्यांनी सांगितलं बा असं असं औषध आहे आपल्याकडं, हे तुम्ही करा एकदा ट्राय, बघा लावून कसं काय. मग सरांना आम्ही भेटलो त्यांच्याकडे. मग सर स्वतःहून घरी आले. घरी आल्यानंतर मग त्यांनी ते औषधं आणले होते संग त्यांचे झाडपाले सगळे. मग ते आणले, सकाळी मला उठून तिथं ठेवलं आणि मग त्यांनी हाताला पायाला असं लेप दिला. एक 1.5-2 तास लेप असं त्या लेपने असं थोडंसं चुनचुन व्हायचं, आग आग झाल्यासारखं व्हायचं. पण एक लावल्यानंतर तासाभराने थोडंसं मला असं नसा हे असं एकदम असं ही झाल्यासारख्या झाल्या, क्लिअर वाटलं थोडंसं, म्हणजे असा जोश आल्यासारखं वाटलं की बाबा आपल्याला आता थोडंसं चालता येईल किंवा ही अशी जरा नवी उमेद निर्माण झाली. म्हणजे ह्याच्या
सकाळची अवस्था काय होती? उपचार झाल्यानंतर काय उपचार केले?
उपचाराच्या आधी म्हणजे एकदम असं काय हात उचलताना असं धरून घ्यावा लागायचा. नंतर मग थोडाफार असा हिवायला लागला, थोडंसं पाऊल टाकायला लागलो, मी चालायला लागलो. म्हणजे एवढं मला थोडा फरक जाणून आला त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर आजपर्यंतचं काय?
त्याच्यानंतर आजपर्यंत एकदम ठणठणीत आहे. म्हणजे एक 10%च डिफेक्ट आहे फक्त हाताच्या अंगठ्यामध्ये याच्यामध्ये, तो मग व्यायामाचा अभाव असल्यामुळे राहिला, नाही तर पूर्णपणे एकदम ठीकठाक आहे. 2005 साली, आज 2025 आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित आहे.